महाराष्ट्राच्या राजकारणात 3 वर्षांपूर्वी मोठ्या घडामोडी घडल्या होत्या. शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी जून 2022 मध्ये बंडखोरी केली होती. त्यांनी स्वतंत्र गट तयार करत आपली शिवसेना खरी शिवसेना असल्याचा दावा केला होता. त्यानंतर वर्षभरातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली. अजित पवार यांनी शरद पवार यांच्या विरोधात बंड पुकारत राष्ट्रवादी पक्षावर दावा केला होता. यावर निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बाजूने पक्ष आणि चिन्हाबाबत निकाल दिला. मात्र त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षाच्या नेत्यांनी हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात नेले. आता तब्बल 1.5 वर्षांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीमधील पक्ष चिन्हाबाबत सुनावणी होणार आहे. याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनुश्री पाठरे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्यात शिवसेना फुटीच्या धक्क्यातून जनता सावरते ना सावरते तोच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील बंड झाले. अजित पवार यांनी बंडखोरी करत पक्ष फोडत 40हून अधिक आमदार आपल्या बाजूने करत थेट उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पक्ष फुटीनंतर शिवसेना आणि शरद पवार यांच्या पक्षाच्या नेत्यांनी हे प्रकरण न्यायालयात नेले. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह प्रकरणात निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला होता. त्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. त्यामुळे आता तब्बल 1.5 वर्षानंतर पहिल्यांदा हे प्रकरण सुनावणीसाठी 7 मे रोजी म्हणजेच बुधवारी कोर्टासमोर लागलेले आहे. त्यामुळे आता पुढे काय होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंह यांच्या पुढे ही सुनावणी होणार आहे. तसेच शरद पवार गटाच्या याचिकेवरही अनेक दिवसांपासून सुनावणी होत नव्हती. आता राष्ट्रवादी पक्षाच्या पक्ष आणि चिन्हावर 14 मे रोजी म्हणजेच बुधवारी सुनावणी होणार आहे. त्यामुळे या सुनावणीकडे देखील सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सप्टेंबर 2023 नंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पहिल्यांदा यादीवर आले आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात दाखल याचिकांवर ही सुनावणी होणार आहे. ठाकरे गट शिवसेना या नावावर आणि धनुष्यबाण या निवडणूक चिन्हावर आपला दावा सांगत आहे, तर शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह आपल्या पक्षाचे असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे समर्थक सांगत आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयात शिवसेना कोणाची आणि कोणत्या पक्षातला निवडणूक चिन्ह म्हणून धनुष्यबाण वापरता येईल याबाबत सुनावणी होणार आहे. तर दुसरीकडे शरद पवार गट म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस या नावावर आणि गजराचे घड्याळ या निवडणूक चिन्हावर दावा करत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नाव आणि गजराचे घड्याळ हे निवडणूक चिन्ह आपल्या पक्षाचे असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे समर्थक सांगत आहेत.
या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालय 14 मे म्हणजेच बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची आणि कोणत्या पक्षाला निवडणूक चिन्ह म्हणून गजराचे घड्याळ वापरता येईल याबाबत सुनावणी होणार आहे. आता सर्वोच्च न्यायालयात याबाबतीत काय निर्णय घेतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस आणि गजराचे घड्याळ तुम्हाला कोणाकडे बघायला आवडेल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा.